Nandgaon Khandeshwar तालुक्यातील शिवरा गावात शुक्रवारी 26 सप्टेंबर 2025 रोजी झालेल्या मुसळधार पावसामुळे गावाच्या मध्यभागी असलेल्या पुलावरून मोठा पूर आला. पुलावरून सुमारे 4 तास पाणी वाहत असल्याने गावकऱ्यांची मोठी गैरसोय झाली. मनोहर चोरे यांच्या पत्नीची अचानक तब्येत बिघडल्याने त्यांना तातडीने रुग्णालयात नेण्यासाठी कारंजा येथून रुग्णवाहिका मागविण्यात आली होती. मात्र पुलावर आलेल्या पुरामुळे ही रुग्णवाहिका तब्बल 4 तास पलीकडेच उभी राहिली. यामुळे रुग्णाला वेळेवर उपचार मिळू शकले नाही आणि त्यांची प्रकृती अधिक बिघडली. एका बाजूला रुग्णवाहिका उभी असल्याचे व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसत आहे. पुलाचे रुंदीकरण आणि उंची वाढवण्याची मागणी ग्रामस्थ मागील अनेक वर्षापासून लोकप्रतिनिधी आणि ग्रामपंचायत यांच्याकडे करत आहेत. वारंवार विनंती करूनही याकडे दुर्लक्ष झाल्यामुळेच ही गंभीर परिस्थिती ओढवल्याचा आरोप गावकऱ्यांनी केला आहे. या घटनेमुळे लोकप्रतिनिधींच्या उदासीनतेबद्दल नागरिकांमध्ये तीव्र नाराजी आणि संताप व्यक्त होत आहे. भविष्यात असा जीवघेणा प्रसंग कोणावरही येऊ नये यासाठी प्रशासनाने तातडीने पुलाचे काम मार्गी लावावे अशी मागणी शिवरा येथील नागरिकांनी केली आहे. Bureau report, Nandgaon Khandeshwar.